श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील श्री दत्त प्राथमिक विद्यामंदिर शाळेतील वर्ग स्थलांतर आणि विद्यार्थ्यांना गणवेशासोबत शैक्षणिक साहित्य यांचं वाटप दत्तदेव संस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, ज्येष्ठ पत्रकार, मराठी एस न्यूजचे संपादक संदीप अडसूळ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन ज्येष्ठ नेते मुकुंद पुजारी होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार संदीप अडसूळ आणि संस्थेचे चेअरमन मुकुंद पुजारी सावकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गणवेश आणि पुस्तक वाटप करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संस्थेचे चेअरमन मुकुंद पुजारी म्हणाले, श्री दत्त महाराजांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आम्ही गेली सत्तर वर्ष शिक्षण क्षेत्रात काम करीत असून श्री दत्त विद्यामंदिर हायस्कूल हे शैक्षणिक क्षेत्रात अतिशय उल्लेखनीय कामगिरी करीत असून तज्ज्ञ शिक्षक विद्यार्थ्यांच्याकडे वैयक्तिक लक्ष दिलं जातं. यामुळे इथले विद्यार्थी हे सर्वच क्षेत्रात प्र प्रगती करीत आहेत. या शाळेतील विद्यार्थी अनेक क्षेत्रात अधिकारी म्हणून सेवा बजावत आहेत, तर अनेक जण सरकारी अधिकारी बनले आहेत. तसेच क्रीडा क्षेत्रात देखील शाळेतील विद्यार्थी चमकले आहेत, हे अभिमानास्पद आहे असं चेअरमन मुकुंद पुजारी यांनी सांगितलं. तर देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी बोलताना म्हणाले की श्री दत्त महाराजांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र नृसिंहवाडीत चांगलं आणि दर्जेदार शिक्षण देण्याचं काम गेली सात दशकं श्री दत्त हायस्कूल करत आहे. या शाळेतील अनेक विद्यार्थी देशपातळीवर चमकलेत. ही शाळा म्हणजे अधिकारी घडवणारं विद्यापीठ आहे असंच म्हणावं लागेल असं वैभव पुजारी यांनी सांगितलं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार संदीप अडसूळ बोलताना म्हणाले की नृसिंहवाडीच्या श्री दत्त विद्यामंदिर शाळेचा शैक्षणिक दर्जा हा चांगला असून येथील शिक्षण शिक्षक हे विद्यार्थी घडवण्यासाठी अतोनात मेहनत घेत असतात. त्यामुळे या शाळेतील विद्यार्थी देशपातळीवर चमकलेत हे वाखाणण्याजोगं असून शिक्षण क्षेत्रासह कला, क्रीडा, सामाजिक क्षेत्रात शाळेचं कार्य उल्लेखनीय कामगिरी करत आहे. शालेय जीवनात विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या प्रत्येक संधीचं सोनं केलं पाहिजे. सर्व बाबींचा चौकसपणे विचार करून जगाशी स्पर्धा करण्यासाठी विद्यार्थ्यांनी सदैव तत्पर असावं असं संदीप अडसूळ यांनी सांगितलं. यावेळी सुरुवातीला मुख्याध्यापक श्री वाडीकर सरांनी सर्व मान्यवरांचं स्वागत करून प्रास्ताविक केलं. तर देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी व ज्येष्ठ पत्रकार संदीप अडसूळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व फीत कापून इयत्ता पहिली ते चौथीच्या वर्गाचं उद्घाटन केलं. यानंतर विद्यार्थ्यांना पुस्तके व गणवेश वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सौ कुंभार मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले. नृसिंहवाडी प्रतिनिधी, मराठी S news.